Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Democratic. डेमोक्रॅटिकचा मराठीत अर्थ लोकशाहीचा, लोकशाहीसारखा, लोकशाहीवादी, लोकशाही पद्धतीवर आधारित किंवा सामाजिक समतेचा पुरस्कार करणारा होत आहे. डेमोक्रॅटिकला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Exercise your democratic right to vote. दुसरा वाक्य आहे, We have a democratic government in our country. तिसरा वाक्य आहे, Education is the basis of a democratic society. चौथा वाक्य आहे, I think it was a reasonably democratic decision.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.